कंपल्सरी वर्षाला दोन पिक्चर काढत जा. Big hit. Exertion जास्त होते लागेल हा.
कोनशिलेचं अनावरण करून करायचे आहे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे भैरवनाथ शुगरचे महाराष्ट्र शासनांतर्गत सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत संपन्न होणाऱ्या या भूमिपूजन सोहळा व कोनशिलेचा अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. या कार्यक्रमात सन्माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजी समोरची गर्दी थोडीशी कमी करावी, थोडीशी स्टेजच्या समोरची गर्दी कमी करायची विनंती आपल्याला सर्वांना. अतिथी देवो भव या उक्तीप्रमाणे आपल्याकडे आलेले आपल्या या कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेला आहे असे सार्वजनिक
कोण करतं, कोणी करायला पाहिजे, कोणी बघायला पाहिजे, हा जिल्हा प्रशासनाचा प्रश्न आहे, माझ्या आरोग्य विभागाचा नाही. पहिले लक्षात घ्या. आणि ज्या पद्धतीनं एका संविधानिक पदावरती असलेला व्यक्ती, सभापती असेल, उपसभापती असेल, तुम्ही सुद्धा शासनाचे प्रशासनाचे एक आपण अंगीकृत भाग आहात. आणि ज्या पद्धतीनं लोकार्पण किंवा भूमिपूजन असेल, जनतेच्या हिताचे कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतो, त्यावेळेस स्वतःचा वैयक्तिक मान पान अपमान हे सगळं विसरून जनतेच्या भल्यासाठी त्या ठिकाणी आपण जायला पाहिजे, हे तुमच्या नेत्यांना सुद्धा माझी कळकळीची विनंती. ह्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव नाही, कुठलंही पक्षीय राजकारण नाही. ज्या ज्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्रातनं ज्या ज्या फायली माझ्याकडे येतात आरोग्याच्या बाबतीतल्या, त्या त्या फायली तात्काळ, मग हा राष्ट्रवादीचा आहे का, तो काँग्रेसचा आहे का, तो बीजेपीचा आहे का, तो शिवसेनेचा आहे, तो आरपीआयचा आहे का, तो आणखी कुठला आहे, हे कुठलंही न बघता आरोग्याच्या व्यवस्था माझ्या 12.5 कोटी जनतेला मिळाल्या पाहिजे एवढा ध्यास घेऊन त्या ठिकाणी मी कुठलाही पक्षीय मतभेद न करता त्याला मंजुरी देतो आणि तुम्ही ती माहिती घ्या. त्याच्यामुळं अर्धवट माहितीच्या आधारे लोकार्पण किंवा भूमिपूजन लोकांच्या हितासाठी घेतलेला ध्यास, ह्याला जर कुणी जर त्याला नख लावत असेल, अशा गोष्टीचाही मी ह्या व्यासपीठावरनं सगळ्यांच्या साक्षीनं निषेध करतो. आज सार्वजनिक विभागातर्फे जो जिल्हा उपरुग्णालय 100 बेडचं हॉस्पिटल, त्याचं 200 बेडमध्ये आपण रूपांतर करतोय.
खरं तर हा भूमिपूजन सोहळा म्हणण्यापेक्षा वरचा जो एक मजला वाढवतोय त्याचा विस्तारीकरणाचा सोहळा आहे. 100 बेडचं 200 बेड करणं आणि ह्याची रक्कम 13 कोटी 70 लाख आहे. कालावधी 18 महिने आहे. खरं जर हे तर थोडं मला अगोदर सांगितलं असतं तर हे 18 महिन्याचा कालावधी एकच फ्लोअर वाढवायचा आहे, त्याच्यामध्ये हार्डली 6 ते 7 महिने लागतात. कारण माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 500 खाटाचं, 150 खाटाचं, 100 खाटाचे सगळे हॉस्पिटल नव्यानं आम्ही येऊ घातलेले आहेत. त्याची मुदत 6 ते 7 महिन्यापेक्षा मी जास्त दिलेली नाही, MOU करून त्या पद्धतीने घेतलेलं आहे. कारण जास्तीत जास्त पटकन हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणं आणि माझ्या खात्याकडनं त्या ठिकाणी ह्या सर्व स्टाफ त्या ठिकाणी नेमणं आणि लोकांच्यासाठी लोकार्पण करणं हा त्याच्या मागचा हेतू असला पाहिजे. जर कुठल्याही यंत्रणेचा, कुठल्याही विभागाचा कोरोना आला, कोरोना गेला, समावेशनचा उपक्रम असेल, पगारवाढीचा उपक्रम असेल, नोकर भरतीचा उपक्रम असेल, बदल्याचा उपक्रम असेल, ज्या वेळेस मी आलो त्यावेळेसपासून ह्या खात्यामध्ये बदल झाला की नाही ह्या माझ्या भगिनी आणि हे माझे डॉक्टर सांगतील. ही वस्तुस्थिती आहे. पगारवाढीसाठी मी 15,000चं लावून धरला अशा ताईंच्यासाठी. प्रत्येक कॅबिनेटला मी विषय घेत होतो आणि पगारवाढ एवढी खणखणीत आणि दणदणीत माझ्याच कार्यकालामध्ये माझ्या आशा ताईला मिळाली. गटप्रवर्तकाचं राहिलं त्याचंही आज नियोजन करून घेतलं, ह्या कॅबिनेटला तो विषय त्यांचाही पगारवाढ होतोय. परिचारकांचं समावेशन हे आपल्याच कालावधीमध्ये झालं. आज मेळघाटामध्ये ज्या पद्धतीचा 43 कलमी कार्यक्रम दिला तो माझ्याच कालावधीमध्ये दिला. हे काम रुटीनचं करत असताना माता सुरक्षित घर सुरक्षित सारख्या आज एवढी मोठी राज्यभर आपण एक मोठा सोहळा राबवला, त्यामध्ये 4 कोटी 92 लाख माझ्या माता बहिणीचं परीक्षण झालं, ह्याच माता बहिणीने ते केलं. म्हणजे ह्यांच्यामध्ये इतकी ऊर्जा आहे. कोरोनासारख्या महासंकटाला तोंड दिलेल्या ह्या माझ्या रणरागिणी हा माता सुरक्षित घर सुरक्षित कार्यक्रम त्यांनी अवघ्या 4 महिन्यामध्ये 4 कोटी 92 लाख माझ्या माता बहिणीचं परीक्षण केलं. आज त्यांच्यावरती उपचार चालू आहेत, पुढच्या काही उपचार असतील, शस्त्रक्रिया असतील ते चालू आहे. दुसरं आपण शिबिर राबवलं लहान मुलांच्यासाठी. कुठलं शिबिर होतं ते लहान मुलांचं? कुठलं विसरले सगळे? सुदृढ बालक आपण ते राबवलं. ते थोडं अवघड होतं ह्याच्यापेक्षा, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला 3 गट करावे लागत होते, 0 to 6, 6 ते 11 आणि 11 ते 18, आणि सर्व मुलं मुली होत्या. त्याच्यानंतर तिसरं आपण राबवलं की आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे, आणि मोठमोठ्या जाणकारांनी सुद्धा त्या आपल्या केलेल्या सोहळ्याचं कौतुक केलं. त्यांनी सांगितलं की हे जे टॅगलाईन आहे आपली, स्लोगन, आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे, हे प्रत्येक शहरात, मेगा सिटी, मेट्रो सिटीमध्ये आणि नेमकं हे परमिट रूम बिअर बारच्या समोर लावा की जनरली त्या लोकांच्या मुलांच्या डोक्यात प्रकाश पडेल. गाडीवरती ज्यावेळेस लेझिम खेळत तो बाहेर पडतो त्यावेळेस त्याला दिसेल आपल्याकडे महाराष्ट्र कुठल्या नजरेनं बघतोय, आरोग्य तरुणाईचे वैभव महाराष्ट्राचे. आणि म्हणून 18 वर्षावरील आजोबापर्यंतचे सर्व तरुणांची तपासणी ह्या माझ्या सहकार्याने केली. जवळपास माझ्या अंदाजानं 3.75 कोटी 18 वर्षावरील सर्व तरुणांची आज ह्या ठिकाणी हेल्थ कार्ड सगळे तयार आहेत. म्हणजे 18 वर्षावरील मुली आजीपर्यंत, 0 पासून 18 वर्षापर्यंतची सर्व बालकं आणि 18 वर्षेवरील सर्व पुरुष मंडळी, हे 3 उपक्रम गेल्या 1.5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या खात्यानं राबवले. आणि त्यांना माहीत आहे आपला आरोग्यमंत्री आपला पालक आहे आणि पालकाप्रमाणे भूमिका निभावतोय. कारण ज्या पद्धतीने ह्यांच्याकडनं कामं करून घेतोय त्या पद्धतीने ह्यांच्या सुखसोयीचा यांना जो काय त्रास होतो त्याही गोष्टीकडे मी बारकाईने लक्ष देतोय. आणि म्हणून त्यातलाच एक भाग म्हणून ज्या मागच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये ज्या भरती प्रक्रिया रखडली, पेपर फुटी झाली आणि ते सर्व रद्द केलं, तीच भरती मी परत राबवली TCSच्या माध्यमातून. कुठं पेपर फुटी झाली नाही ना, कुठं पेपर लीक झाला नाही ना, कुठं कॉपी पकडली गेली नाही. 11,500 अ टू क गटांच्या भरत्या अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या खात्यानं राबवल्या. त्याच्यानंतर तुम्ही बदलीचं बघितलं असेल धोरण, मागच्या वर्षी सुद्धा सर्व अ टू क गटाच्या बदल्या ऑनलाईन करून घेतल्या, फेसलेस ट्रान्सफर. आतापर्यंत ह्या खात्यात काय बजबज पुरी होती मी सांगण्यापेक्षा ह्या खात्यातले अधिकारी सांगतील. आता कुणाला चहा पाजायची गरज आहे, कुणाला कुठं त्याला मस्का मारायची गरज आहे, आपल्याच आयडीवरनं आपण 5-6 काय असेल ते आपण प्रेफरन्सेस द्यायचे आहेत, त्या ठिकाणी बदली होणार आहे. त्याच्यामुळं कुणाला चहाही पाजायची गरज नाही, कुठल्या नेत्याची, कुठल्या मंत्र्याची, कुठल्या आमदाराची शिफारशीचीही गरज त्या ठिकाणी मी ठेवली नाही. त्याचप्रमाणे भरती प्रक्रिया बघितली असेल डॉक्टरांची, 1550 डॉक्टर MPSC मधनं आल्यानंतर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एका क्लिकवरती 1500 डॉक्टरांना ऑर्डर त्यांच्या ID मध्ये पाठवल्या. त्या ठिकाणी कुठला गोंधळ ठेवला नाही किंवा कुठला जर तर म्हणायला कुठलाही वाव दिला नाही. अशा पद्धतीचं माझं आरोग्य खातं चाललेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल 15 ऑगस्ट 2023 पासून आपण आरोग्यामध्ये क्रांती आणली आणि सर्व शासकीय दवाखान्यामध्ये मोफत उपचार ही संकल्पना राबवून दिली, मोफत उपचार. आणि तुम्ही त्याचा परिणाम बघितला असेल, सर्वसामान्य माणसाला केस पेपरसाठी रांगेत उभा राहा, औषधासाठी रांगेत उभा राहा, बेडसाठी रांगेत उभा राहा, खोलीसाठी त्या डॉक्टराचं पायधरणी करा, हे सगळं बंद करून टाकलं. आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या ठिकाणी 100 OPD असायची, 40-50 IPD असायची, त्या ठिकाणी 5 पट, 4 पट, 5 पट संख्येची वाढ झाली. आणि त्याच्यामुळे तुम्ही बघितलं असेल 15 ऑगस्ट 2023 ते डिसेंबरपर्यंत थोडा औषध पुरवण्यामध्ये विस्कळीतपणा आला. त्याचं कारण काय होतं? त्याचं कारण हे की संख्या वाढली.
हॉस्पिटलमध्ये येणाऱ्यांची संख्या वाढली, OPD IPD वाढली आणि म्हणून परत शासनाने माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, औषध खरेदीचं धोरण हे प्रत्येक जिल्हा रुग्णालयाला, प्रत्येक जिल्ह्याला त्या त्या ठिकाणी 100% खरेदी करा हे आदेश दिले आणि तोही तुटवडा भरून निघाला. आणि म्हणून येत्या काही दिवसामध्ये तुम्ही बघितलं असेल, आरोग्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम माझं खातं करतंय, सर्व डॉक्टर्स करतायत, खालची यंत्रणा अतिशय सक्षम आणि ताकदीची आणि परोपकारी आहे. कारण येणाऱ्या रुग्णाला स्वतःच्या कुटुंबाप्रमाणे समजणारा हा माझा वर्ग आहे. त्याच्यामुळं ह्यांच्यावरती शंका आणि कुशंका घेणं मला योग्य वाटत नाही. त्यांचा पालक म्हणून मी तुम्हाला नम्र आवाहन करतो. राहिला विषय येत्या काही दिवसातला अतिशय महत्वाचा एक क्रांतिकारक पाऊल महाराष्ट्र पुढे टाकतोय. मागच्याच कॅबिनेटला तो विषय येणार होता, पण येत्या पुढच्या किंवा त्याच्या पुढच्या कॅबिनेटला विषय येईल की भारतामध्ये पहिल्यांदा आपण त्या कायद्याला चाललोय, राईट टू हेल्थ. आरोग्य हा सर्वसामान्याचा अधिकार आहे. हा कायदा येत्या ह्या विधानसभेमध्ये या अधिवेशनामध्ये आपण आणतोय आणि त्याच्यामुळं महाराष्ट्रासाठी हे क्रांतिकारक निर्णय होण्याची गरज आहे आणि तो होईल अशी मला आशा आहे. त्याचं कारण ज्यावेळेस आपले पंतप्रधान म्हणतात की भारताची इकॉनॉमी ही 5 ट्रिलियन डॉलरला न्यायची आहे, ज्यावेळेस भारताची इकॉनॉमी 5 ट्रिलियन डॉलरला आपण न्यायची अपेक्षा करतो, त्यावेळेस महाराष्ट्राचा सहभाग आमचे नेते माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवतात की महाराष्ट्राचा सहभाग त्याच्यामध्ये 1 ट्रिलियन डॉलरचा असेल. याचा अर्थ हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. आज संपूर्ण क्षेत्रामध्ये GDP मध्ये संपूर्ण देशामध्ये एक नंबर असलेला महाराष्ट्र आहे. त्या पद्धतीची संकल्पना 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था महाराष्ट्राची करायची असेल आणि ते योगदान आपल्याला राष्ट्रासाठी द्यायचं असेल तर माझ्या इथल्या सर्वसामान्य जनतेचं आरोग्य हे सुदृढ आणि बलवान निरोगी असलं पाहिजे. आणि म्हणून ही संकल्पना जी आहे कुठली, राईट टू हेल्थ, ते असणं गरजेचं आहे. आणि ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी संपूर्ण नेतेगण, माझे मुख्यमंत्री, माझं संपूर्ण मंत्रिमंडळ माझ्या पाठीशी आहे. त्याचा प्रस्ताव तयार झालेला आहे, त्याचा DPR तयार झालेला आहे. येत्या काळामध्ये ही संकल्पना राबवण्यात येईल आणि महाराष्ट्र देशाच्या हितासाठी जागतिकीकरणामध्ये आज आपली अर्थव्यवस्था बळकट करण्यासाठी महाराष्ट्र आपलं योगदान कदापिही विसरणार नाही. आणि महाराष्ट्राचं योगदान खंबीरपणे पुढे मांडायचं असेल, आपल्या महाराष्ट्राची मान ताठ ठेवायची असेल तर माझं आरोग्य खातं त्या ठिकाणी खारीचा वाटा उचलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ही ग्वाही आज मी सर्वांसमक्ष देतोय. आणि आजच्या ह्या कार्यक्रमात सदर हॉस्पिटलमधला 100 बेडचं 200 बेड ह्याचं भूमिपूजन झालं असं मी घोषित करतो. आणि जो मुद्दा माननीय उपसभापती यांनी उपस्थित केला, माननीय परिचारक असतील, माझे सहकारी माननीय अवताडे साहेब असतील, आणखी सगळे जे काय प्रोटोकॉलपासून नावं ठेवले, नावं या ठिकाणी लिहिलेली आहेत, हे असतील किंवा नसतील, लोकसहभागामध्ये लोकांच्यासाठी आपण ज्यावेळेस काम करत असतो, हे वैयक्तिक स्वार्थ या ठिकाणी कुठला नसतो, वैयक्तिक मानपान नसतं, या ठिकाणी कुठला सामुदायिक विवाह सोहळा नाही किंवा वैयक्तिक सोहळा नाही, वैयक्तिक कुठला घराचं पूजन नाही, हे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी एकत्र आलेले आपण कार्यकर्ते असतो. आणि म्हणून असा कुठलाही मनात किंतु परंतु हेतू न ठेवता सर्वसामान्यासाठी ह्या ठिकाणी यायचं आणि ज्याप्रमाणे आपल्या भावना आपण ह्या व्यासपीठावर व्यक्त केल्या त्या पद्धतीनं प्रशासनाला आपण त्यांची ह्या गोष्टीची दखल घ्यायला डेफिनेट भाग पाडू, पण गैरहजर राहून त्याची व्यथा कोणीतरी मांडायची आणि मग त्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचवायच्या, ह्यापेक्षा आपण जनतेचे सेवक आहोत हा जर मेसेज समाजाला द्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहायला हवं होतं, एवढाच खेद व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.